Updateइंडियाtv, हर खबर सच्चाई.
स्मृती दिवसाचे औचित्य साधत शेलार कुटुंबाचे सामाजिक दायित्व आमदार करण देवतळे यांची प्रमुख उपस्थिती. स्वखर्चातून उपलब्ध करून दिले पंचाहत्तर हजार हजार रुपये किमतीचे सिमेंट कॉन्क्रीटचे पंधरा बेंचेस. भद्रावती. स्थानिक भद्रावती नगरपरिषद क्षेत्रातील दरबान सोसायटी येथील शेलार कुटुंबातर्फे स्वर्गीय शामरावजी शेलार यांचे द्वितीय स्मृतिप्रित्यर्थ त्यांचे पुत्र प्रफुल्ल शेलार यांनी स्थानिक स्वराज्य संस्थेच्या मदतीची वाट न पाहता वार्डातील ज्येष्ठ व वयोवृद्ध नागरिकांस स्वखर्चातून बेंचेस उपलब्ध करून दिले. या लोकार्पण सोहळ्याचे क्षेत्राचे आमदार करण देवतळे, भाजपा शहर अध्यक्ष सुनील नामोजवार, मधुकर सावनकर, बबलू सय्यद, शंकर पांडे, केशव ताजने, नागोराव बहादे, राष्ट्रवादीचे राजू बोरकर, सिंधुताई शेलार, दीपाली शेलार उपस्थित होते. अपडेट इंडियाने बातचीत केली असता असे सामाजिक उपक्रम जागरूक नागरिकत्वाचे आदर्श उदाहरण असून सुदृढ समाज घडविण्याचे शेलार कुटुंबाचे कार्य प्रेरणादायी असल्याचे मत आमदार करण देवतळे यांनी व्यक्त केले. अपडेट इंडिया जिल्हा प्रतिनिधी सुधीर पारधी सह तालुका प्रतिनिधी लिमेश माणुसमारे.
आपल्या समेत आहेत या क्षेत्राचे शिक्षित सुसंस्कृत असे तरुण आमदार, ज्यांनी या क्षेत्राचा विकासाचा विडा उचललेला आहे. आज या ठिकाणी जो उपक्रम यांनी राबवलेला शे शेलार परिवार यांनी, त्याच्याबद्दल आपली प्रतिक्रिया काय सर?
नमस्कार. भद्रावती येथील स्वर्गीय शामरावजी शेलार यांच्या स्मृतिप्रित्यर्थ त्यांच्या परिवाराच्या वतीने एक समाजकार्याच्या माध्यमातून आपल्या वार्डातील ज्येष्ठ नागरिक असेल, महिला असेल, त्यांना बसण्यासाठी बेंचेसची उपलब्ध इथं त्यांनी करून दिलं. ज्या प्रकारे शेलार साहेब ऑर्डनन्स फॅक्टरीमध्ये नोकरी करत होते, त्यांनी जे संस्कार आपल्या मुलांवर घडवून आले ते आज या कार्यक्रमाच्या निमित्ताने दिसून येत आहे. आणि खरंच मी शेलार कुटुंबाचं मनापासून त्यांचा धन्यवाद देईल की त्यांनी एक शासनाच्या कामामध्ये त्यांनी एक हातभार लावून एक समाजसेवक म्हणून त्यांनी हा पुढाकार घेऊन हा कार्य त्यांनी केलं. माझ्या या सर्व माता भगिनी बंधूंना हीच विनंती आहे की ज्या प्रकारे शेलार कुटुंबाने एक हा उपक्रम घेतला, समाजामध्ये जर आपण कार्य करत असेल तर आपण सर्वांनी एकजुटीने जर कार्य केलं तर निश्चित आपल्या वार्डातला, आपल्या प्रभागातला, आपल्या परिसरातला एक सर्वांगीण विकास होईल ही आपल्या सर्वांना माहिती आहे. त्यासाठी आपण सर्वांनी या पावलावर पाऊल ठेवून आपण सर्वांनी चाललं पाहिजे, हीच मी आपल्या या नागरिकांच्या वतीने आजच्या या कार्यक्रमानिमित्त अपेक्षा व्यक्त करतो.
एक लोकप्रतिनिधी म्हणून आपण या भद्रावती क्षेत्रासाठी आपण काही उपक्रम राबवू इच्छिता का?
निश्चित आता गेल्या निवडणुकीला दहा महिने झाले, आता समोर येणाऱ्या स्थानिक स्वराज्याच्या निवडणूक आहे, त्या अनुषंगाने आमच्या जे जे आपल्या आता मागे जिल्हा नियोजनची बैठक झाली त्यामध्ये अनेक कामं मंजूर झाले, खनिजची बैठक झाली, त्या माध्यमातून आम्ही जे जे रखडलेले कामं असतील, आता प्रामुख्याने शहरामध्ये जर आपण बघितलं पाणीचा प्रश्न असेल, रोडचा प्रश्न असेल, ग्रामीण भागामध्ये पांदन रस्त्याचा मोठा प्रश्न आहे, ते आम्ही सोडवण्याचा निश्चित या माध्यमातून पूर्ण करू.
यांनी अत्यंत पोटतिडकीने सांगितलेलं आहे की या क्षेत्राच्या विकासासाठी जेवढं काही आमदार या- म्हणून करता येईल ते करण्याची त्यांची भूमिका आहे. अपडेट देण्याशी बातचीत केल्याबद्दल धन्यवाद.